अतिशय पुरातन मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. श्री क्षेत्र बाणेश्वर देवस्थान, बाणेश्वर ग्रामस्थ बाणेर. पुरातन अशा प्रकारचं हे ठिकाण आहे. पांडवकालीन हे ठिकाण आहे. चला तर मग बाणेश्वर देवस्थान खूप पुरातन पांडवकालीन आहे. भुयारी मार्ग आहे बघा, पुरातन आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कोणीच नाही इकडे, पण दर्शनासाठी आलो आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. पांडवकालीन अशा प्रकारचं हे सर्व. याच्यामध्ये पाणी आहे बरं का, शुद्ध जल. प्रचंड महाकाय सूर्यकोटी नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. ही पांडवकालीन अशा प्रकारचे भगवान शंभू. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे नंदिकेश्वर, जुना चौघडा सुद्धा अशा प्रकारचं हे अतिशय पुरातन हेमाडपंथी बांधकाम आहे. हे आबा असतात या ठिकाणी. नमस्कार बाबा. काय बाबा, या मंदिराची माहिती सांगा थोडीशी.
पांडवकालीन आहे.
पांडवकालीन आहे आणि खूप पुरातन आहे, है ना?
हा.
या ठिकाणी हां.
माहिती तिथं. माहिती तिथं लिहिलेली.
हां हां इथं माहिती लिहिलेली आहे, बाबांनी सांगितले. बाणेश्वर मंदिर हे पांडव निर्मित असून येथे पांडवांनी अज्ञातवासात असताना वास्तव्य केलेलं आहे अशी आख्यायिका आहे. पांडवांनी येथे बाणेश्वराची स्थापना केली असून येथे शिवाबरोबर शक्ती म्हणजेच गंगेचाही उगम असून बाराही महिने शिवशक्तीच्या आशीर्वादाचा स्रोत वाहत असतो. पुरातत्व खात्याच्या मतानुसार बाणेश्वर हे मंदिर इसवी सन पूर्व बाराशे सालातील असून ही विरगळ अंदाजे इसवी सन पूर्व बाराव्या शतकातील आहेत. हे शिलालेख येथे वसलेल्या राज्यकर्त्यांचे असून त्यांनाच विरगळ असे संबोधले जाते. श्री बाणेश्वर संस्थान. गोपाल कृष्ण भगवान की जय. हा खडक बघा, याहून पाणी येत आहे. सर्व पुरातनकालीन हे बघा, अतिशय दुर्लभ अशा प्रकारचे खंड. चला तर मग वरती जाऊया.
अशा प्रकारचा हा सभामंडप आहे आणि हे इथे सुद्धा याचा जीर्णोद्धार झालेला आहे. अशा प्रकारचे सुंदर परिसराने नटलेला हा परिसर बाणेश्वर सेवा ट्रस्ट. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी श्याम काकडे यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.